समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. विनापरवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या एका बावीस वर्षे संशयितास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने सापळा रचून ताब्यात घेतले असून त्याच्याकडून एक अग्निशस्त्र व एक जिवंत काडतूस असा एकूण पन्नास हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे पथकातील पोलीस नाईक सुशील मस्के व पोलीस शिपाई सुमित सूर्यवंशी यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की भिव भिवघाट गावातील करंजे फाट्यापासून भिवघाट ते विटा जाणारे रोडवरती दोनशे मीटर अंतरावरती बेनापूर गावचे हद्दीत बादशाह हॉटेलच्या समोर एक इसम पिस्टल कब्जात बाळगून फिरत आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे वरील पथक बेनापूर गावचे हद्दीत बादशाह हॉटेल समोर सापळा रचून थांबले असता बातमीप्रमाणे एक इसम सदर ठिकाणी थांबला असताना दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव किशोर विलास जाधव, वय बावीस वर्षे, राहणार हिवरे, तालुका विटा, जिल्हा सांगली असे सांगितले. पंचांसमक्ष त्याची अंगझडती घेतला असता त्याचे कब्जात एक देशी बनावटीचे पिस्टल व एक जिवंत काडतूस मिळून आले. सदर देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतूस याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचे पिस्टल हे प्रशांत करवले, राहणार कराड याचेकडून आणले असल्याचे सांगितले. तसेच त्याचेकडे याबाबतचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचे सांगितले. लागली सदरचे सुमारे पन्नास हजार रुपये किमतीचे अग्निशस्त्र व पाचशे रुपये किमतीचे जिवंत काडतूस असा एकूण पन्नास हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल पुढील तपास कामी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचांसमक्ष जप्त करून आरोपी विरुद्ध पोलीस शिपाई सुमित सूर्यवंशी यांना विटा पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस हवालदार संदीप पाटील, नागेश कांबळे, पोलीस नाईक सुशील मस्के, श्रीधर बागडी, पोलीस शिपाई विनायक सुतार, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, सायबर पोलीस ठाणेकडील कॅप्टन गुंडवाडे यांच्या पथकाने केली आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी विटा पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विटा पोलीस ठाणे करीत आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.